हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई.
आज हा आज खास तुमच्यासाठी राखून ठेवलेला होता अनुभव गटारी अमावस्येचा.
<chuckles> हां. <chuckles> ओह! अरे वाह, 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 वाह!
हा, त्यासाठी तर मी एवढं हे केलं ना, तुम्हाला फोन कॉल केले.
हं. अच्छा, खूप केलेत का?
हो हो, 7-8 जवळजवळ 8-10 केलेले आहे.
मग मी आज उशिरा आली ना ताई घरी.
हा हा हा.
हां.
सर्वात पहिला आज सर्व सेवेकरी भक्तांना माझा नमस्कार.
हं. हां.
आणि आज श्रावणात आज गुरुवार ही आहे आणि गटारी अमावस्या सुद्धा आहे.
बरोबर.
पण
हं.
गटारी अमावस्या न म्हणता गतिहरी अमावस्या असं आहे त्याचं.
हां.
आणि याचं दुसरं नाव पण आहे की दिव्यांची अमावस्या, दीप अमावस्या असं म्हणतात.
दीप अमावास्या. हां.
ताई, या अमावस्येचं मी तुम्हाला फोटोज पण पाठवलेले आहेत.
हं. आजच पाठवलेत का?
तर हा, आजच पाठवले.
बरं, बरं. हं.
तर सर्व सेवेकरांना मी सांगू इच्छिते की नॉर्मली आता मी कोल्हापूर सारख्या शहरामध्ये राहते किंवा मुंबई सारख्या शहरामध्ये गटारी अमावस्या म्हटलं की ते नेहमी विचार करतात की त्या अमावस्येला मस्तपैकी सुट्टी घ्यायची.
हं. बरोबर. हं. हां.
दुसरी गोष्ट नॉनव्हेज खायचं.
हां. <chuckles>
तिसरी गोष्ट करायची म्हणजे त्यामध्ये ड्रिंक घ्यायचं आणि मस्तपैकी गटारामध्ये डुकरं लोळतात तसं लोळत पडायचं.
हां. <laughs>
असं नाही तर आता तर ट्रेंड असा चाललेला आहे. पण हे खूपच विचित्र गोष्ट आहे.
हां. बरोबर.
कारण कसं आहे, आपल्या पूर्वजांनी ही अमावस्या साजरी करायचे वेगवेगळ्या पद्धत सांगितलेल्या आहेत.
हं.
तर पहिली पद्धत अशी आहे की या दिवशी शिव शंकराला प्रसन्न करण्यासाठी
हां. हां. हां, हां. हां.
पार्वती मातेनं त्याची पूजा केली आणि त्याच्यासाठी तिनं दीप प्रज्वलित केलंय.
हं. बरोबर.
मग त्याच्यामुळे ही या अमावस्येला दिव्या सगळीकडे दिवे लावले जातात.
हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि त्याच्या मागचं कारण असं आहे
हां.
की सगळे जे अंधकार आहे किंवा मनाची जी अपवित्रता आहे ती सगळी नाहीशी होऊ दे अंधारामध्ये आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये आमचं जे जीवन आहे ते प्रकाशमान होऊ दे दिव्यासारखे, दिव्याच्या ज्योतीसारखे.
हां. हां. हो, बरोबर. बरोबर. हां.
अर्थात माझं पण नाव ज्योतीच आहे असं म्हणा.
हो.
<laughs> आणि ते माझ्या आजोबांनी ठेवलेलं आहे.
हं, खरंच, खरंच योगायोग. हां.
आणि मी ज्यावेळी लग्नामध्ये आपण बदलतो त्यावेळी माझ्या पतींना सांगितलेलं की अजिबात माझं नाव बदलायचं नाही, कारण मला माझ्या आजोबांनी ठेवलेल्या नावावर माझा गर्व आहे म्हटलं.
हां. हां. हो, अरे वाह!
आणि त्यांनी बदललं नाही ते.
हां.
हा, तर आणि दुसरी गोष्ट, गटारी हा शब्द नाही आहे, ते गतहारी आहे.
हां.
गत
हां.
म्हणजे आपल्याला सोडणे, गत म्हणजे जे हारी म्हणजे सोडणे, गत म्हणजे माग.
बरोबर.
आता याच्यामध्ये याचा गतहारीचा अर्थ कसा होतो, आता श्रावणामध्ये काय आहे, श्रावणामध्ये खूप पावसाळा असतो आणि त्याच्यामध्ये आहार आपल्याला काय करायचं असतं, खूप हलका घ्यायचा असतो.
हां. हं. हं. बरोबर. हां. हम्म, खरं.
त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जे आवडतं ते गत म्हणजे जे आहार आपल्याला आवडतो तो आपल्याला सोडायचा आहे काही एक महिन्यासाठी, आणि आपल्याला हलका आहार घ्यायचा आहे.
हं. हं. हां. हां, हां. हां, हां.
आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट, याच्यामध्ये बरं याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये खूप आपले सेलिब्रेशन म्हणजे सण वगैरे येतात.
हं. हो, हो, हो.
मग त्याच्यासाठी आपल्याला हालचाल करण्यासाठी, ते साजरं करण्यासाठी आपल्याला लवचिकपणा पाहिजे.
हां, हां.
आणि लवचिक शरीराचे लवचिकपणा असल्यासाठी आपल्याला आहार कसा हलका घेतला पाहिजे.
बरोबर, हां. हं.
हे सगळे म्हणजे आपले पूर्वज जे होते ते त्यांनी सांगितलेलं खूप बरोबर होतं.
बरोबर. हं, हं.
ते हवामानाप्रमाणे, ऋतूप्रमाणे, वाताप्रमाणे सगळ्या गोष्टी सांगत होते.
हां. बरोबर. हं.
तर सेवेकरांना मी सांगितलेलं आहे की गताहारी अमावस्या म्हणजे काय आहे.
हं, हं.
आणि मला तर ती अमावस्या आहे, मी स्वतः ती स्वामी समर्थांच्या आताही मी स्वामी समर्थांच्या फोटो समोर दिवे लावून ती साजरी करतीये.
हं. हं. अरे वाह!
की स्वामींना म्हणते की स्वामी, मी या दिव्याप्रमाणे आयुष्य सगळ्यांचं, सगळ्या जगताचं आयुष्य उजळून निघू दे.
हं. हां, हां. बरोबर. किती छान हो ताई.
हा, आणि ताई हा, मग ते याच्यासाठी म्हणजे जे आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे तेच आपण करायचं आहे.
हां.
म्हणजे त्यामध्ये त्याच्या मागं त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्या मागं सायंटिफिक कारण पण आहे ना, गताहारी.
बरोबर, हो. त्याशिवाय थोडी हो.
हा, तर आता दुसरी गोष्ट, हे मी थोडीशी पार्श्वभूमी सांगितली. तर आता महत्वाचं मी तुम्हाला माझा अनुभव सांगते.
हं. हां, हां.
तर साधारण 2000 2020 सालची आहे ही गोष्ट.
हां, हां. हां.
तर त्यावेळी माझं मी मागच्या वेळी सांगितलं की माझं पोस्टिंग हे रत्नागिरीला होतं आणि त्या तिथं लेडीज हॉस्टेलची मी वॉर्डन होते.
हां. बरोबर. हां. अच्छा. हां, बरोबर बोलला होतात तुम्ही.
बरं, तिथं रत्नागिरीला.
हं.
आणि म्हणजे मला हॉस्टेलमध्ये असताना तिथं एका खोलीमध्ये मी माझं सगळं मला हे फर्निचर वगैरे सगळ्या गोष्टी मला कॉलेजकडून मिळालेल्या.
हं.
मग मी कशाला म्हटलं एकटी राहणार मी, माझे पती बीडला, मग मी कशाला सगळ्या गोष्टी म्हणजे संसार सेट करू ना, पसारा कशाला करू, म्हणून एका खोलीमध्ये मी आपलं राहत होते.
बरोबर. हां. हं. बरोबर, बरोबर. हां, हां.
तर साधारण साधारण या दरम्यान 20-21 वगैरे काहीतरी डेट असेल त्यावेळी, जून अशी जुलैची.
हां. हां, हां, हां.
आणि त्यावेळी माझ्या साधारण कॉलेज सगळं मी आवरून आलेले होते 5:30, 6, 6:30ला.
हां. अच्छा.
तर तेवढ्यात माझ्या पतींचा फोन आला आणि मला ते सांगलीला आलेले होते आई वडिलांकडं.
हां, हां. हं. हां, हां.
आणि त्यांनी मला सांगितलं का अगं ज्योती, मला एकदम अचानक बरं वाटत नाही आहे, मला 102 103 पर्यंत ताप गेलेला आहे, भरलेला आहे म्हणून.
अरे बापरे! अरे, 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 अरे!
आणि मग अशा वेळी बरं माझे आई वडील काय, माझ्या वडिलांचं वय होतं 82, आईचं वय म्हणजे यांना आता कोण, मी तर रत्नागिरीला होते आणि नुकतीच हा, आणि हॉस्टेलची पण जबाबदारी माझ्यावर होती त्यावेळी.
हो. बरोबर.
सगळ्या मुलींचे जवळजवळ 110 मुली राहत होत्या हॉस्टेलमध्ये.
हो, हो. बापरे! हां.
तर ताई मग त्यांनी डॉक्टर, मग त्यांनी आमच्या सांगलीला आंबर्डेकर म्हणून डॉक्टर आहेत, गेली 20 वर्ष <coughs> 20 वर्ष झाले ते आमच्या फॅमिली डॉक्टर आहेत.
हां, हां, हां. हां. अच्छा.
मग त्यांना त्यांच्याकडं माझे पती म्हणजे माझा भाऊ त्यांना घेऊन गेला.
हां, हां.
माझा मधला भाऊ तिथं असतो सांगलीला.
अच्छा, भाऊ तिकडे होता का? हां, हां, हां.
तर माझ्या पतीनं माझा भाऊ घेऊन गेला आणि त्यांनी सांगितलं की डॉक्टरनी सांगितलं आता एवढा ताप आहे तर डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड या सगळ्यासाठी चेकिंग केलं पाहिजे आणि 2-3 दिवसामध्ये 2 तासात रिझल्ट कळेल.
हां, हां. हं. बरोबर. हां.
मी देवाला प्रार्थना करत होते की निघू नये, कारण जर यांचं डेंग्यू किंवा कुठलं टायफॉइड बिफॉइड निघाला तर माझी ऐनवेळी कसं मुलांचं मुलींची जबाबदारी आहे, परत कॉलेजचं पीक पॉइंटवर आहे, सगळं सोडून मला यांच्या सेवेसाठी जावं लागेल.
हं. हां. बरोबर. हो.
मग त्यामुळे देवाला पण या गोष्टीमध्ये सेवेकरांना ऐकू शकतो आपण, देवाला फक्त प्रार्थना करू शकतो, पण सगळ्या बाबतीमध्ये देव आपलं ऐकेलच असं नाही.
हं. बरोबर.
काय काय वेळा तो आपली परीक्षाही घेत असतो.
अगदी, अगदी. बरोबर. <chuckles>
आणि मला माहित नव्हतं की ही माझी परीक्षेची घडी आहे म्हणून.
हां.
आणि 8:30 वाजता रिपोर्ट आला.
हां.
तर त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की यांचा या माझ्या पतींना डेंग्यू झालेला आहे.
अरे बापरे!
आणि प्लेटलेट्स एकदम कमी झालेले आहेत. म्हणून साधारण 10,000, 5,000, 10 लाखो प्लेटलेट्स पाहिजे.
ओह! बापरे!
त्या तिथं ते 5-10 हजारापर्यंत आलेल्या होत्या. मग आता ते एवढ्या त्याच्यामध्ये आणि बरं कसं आहे, डेंग्यू म्हटलं की कमीत कमी 8-10 दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार होतं.
ओह! लागतं. बरोबर. हां.
आणि त्यामुळे मग ऐनवेळी कोण, म्हणजे माझा भाऊ तर एवढं तिथं राहू शकणार नव्हते. तर माझे पती म्हणाले की काय काळजी करू नको, मी माझ्या त्यांचा भाऊ धाकटा भाऊ एक आहे संजय म्हणून, म्हणजे माझे दीर धाकटे, त्यांना बोलवलं आहे.
बरोबर. हां, हां, हां.
तर आता बरं असं आहे की आपल्या माणसावर वाऱ्यावर कसं सोडायचं, काळजी घेणारी कोणतरी पाहिजे ना.
हां. नाही, बरोबर.
तर साधारण 8, 8:30, 9 वाजता
अगदी बरोबर. हं.
हे सगळं होईस्तोपर्यंत 9 वाजलेले होते.
हां.
मग अशा वेळी मी अचानक डिसिजन घेतलं की आपल्याला सांगलीला निघायचं आहे म्हणून 9, 9:30ला.
हां. हां, हां. हं.
बरं, मग तिथं सिक्युरिटीला सांगितलं की सिक्युरिटीला मी म्हटलं की मला आत्ता अर्जंट रत्नागिरी, मला सांगलीला जायचं आहे, माझे पती असे असे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि मला गाडी पाहिजे.
हं. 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 हां.
तर अशा वेळी सिक्युरिटीमध्ये म्हणजे ते साधारण 20-22 वर्षाचं पोरगं होतं, तर त्यांना हे केलेलं, तर त्यांना सांगितलं की माझा एक चुलत भाऊ आहे, त्याची गाडी आहे आणि तर तुम्हाला तो मॅडम व्यवस्थित गाडी आहे, त्याचं आडनाव राणे होतं आणि तो तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला नेऊन सोडेल.
अच्छा. हं. हां, हां, हां. हां, हां. हां.
आता प्रश्न असा होता,
मुलींचा.
मी विचार केला नाही की रत्नागिरीवरून साधारण 10, 10:30 वाजता निघालं तर रात्रीच आंबा घाटातून साधारण 2 ते 3 घाट आहेत, आंबा घाटातून जायला साधारण 12:30 1 वाजतो ना.
हां. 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 हो.
तर ड्रायव्हर बरोबर मी एकटी लेडीज आणि बरोबर आत आजूबाजूला काय वाहनं असतील नाही असतील काय माहित नाही ना.
हो, बरोबर. हं. बरोबर.
पण माझ्या डोक्यामध्ये त्या गोष्टी नव्हत्याच ना. मी माझ्या डोक्यामध्ये एकच गोष्ट होती की माझ्या पती आजारी आहेत आणि मला त्यांना ऍडमिट करायची आहे, ऍडमिट केलेलं आहे, तिथं सेवा करायला जायचंय.
हां. हां. हं. हां,
मग ते आणि अशा वेळी खूप पाऊस होता, सगळं पाऊस सुरू होतं, विजांचं सगळं तुम्हाला माहित आहे कोकणातला पाऊस म्हणजे एकदा चालू झाला की चालू होतो.
डेंजर. बरोबर.
मग अशा वेळी मी निर्णय घेतला बरं, निघायचं म्हटल्यावर मी पटकन प्राचार्यांना फोन केला की प्राचार्यांना सांगितलं की माझे असं असं माझे पती ना डेंग्यू झालेला आहे सर, मी एक 10-15 त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे आणि तिथं सेवा करायला कोणी नाही, मी जात आहे सांगलीला.
हं. हां, हां. हं, हं. हां. हं, हं. हां. हां.
मग सरांनी मला परमिशन दिली. ते म्हणाले ते लेखी, मग असं लेखी तुम्ही लिहून ते सिक्युरिटीकडे द्या, मग मी तोपर्यंत हॉस्टेलची जबाबदारी कुणाला तरी दुसऱ्याला देतो.
हं. हं, हं. हां, हां.
पटकन मी एक 5 ओळीचं पत्र हे लिहिलं की असं असं प्राचार्यांना की मी जात आहे, माझ्या पतीचे तब्येत बरोबर नाही, डेंग्यूमुळे त्यांना हॉस्पिटलाइज केलं गेलं आहे.
हां, हां.
आणि मी तिथं सिक्युरिटीला दिलं. एवढ्यात साधारण 10:30 वाजता ते गाडी घेऊन आले.
हां.
राणे म्हणून ड्रायव्हर होता तो, आणि तो म्हणाला चला मॅडम आपल्याला परत, कारण नंतर 12:30 नंतर श्वापद बाहेर येत असतात ना, ते शेवटी आंबा घाट वगैरे ते जंगलच आहे ना.
अच्छा. हं. हो.
मग त्यांना त्यांना काय आहे, जंगलामध्ये कसं आहे तर ते वाघ किंवा किंवा चित्ते हे जे प्राणी आहेत ना याच्यामध्ये जंगलामध्ये काही मिळत नाही खायला वगैरे.
बरोबर. हं. हं. हां. बरोबर. हो.
मग आता याच्यामध्ये वाड्या असतात माहित आहे, कोकणामध्ये वाड्या, तर मग त्यांना ते कुत्री बाहेर असतात, मग ते कुत्र्यांना खाण्यासाठी हे लोक वाड्यांच्या साईडला येतात.
हो, हो. हां. बरोबर.
तर म्हणजे तुमचा चिता असो किंवा तुमचा हे वाघ असो वगैरे, बिबट्या, बिबट्या कोकणामध्ये बिबट्या म्हणतात.
हो. <unintelligible> हो. हं. <unintelligible> हां.
आणि बिबट्या असा आहे की तो एकदम दिसत नाही, त्याच्यावर खवले खवले सारखं असं हे काळे टिपके असल्यामुळे ना तो अंधारात दिसत नाही हो.
हां. बरोबर. हो.
आणि त्याला वरती ही झाडावर पण चढता येतं, म्हणजे हा बिबट्या हा प्राणी एकदम डेंजरस आहे.
हो. बरोबर.
मग ताई आम्ही हे केलं आणि मी पटकन, त्यावेळी खूप थंडी वाजत होते, तर पटकन 1-2 कपडे घेतले, मुलींना सांगितलं असं असं मी जातीये, आणि तिथं ऍप्लिकेशन दिलं आणि गाडीत येऊन बसले.
हं. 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 हं.
आणि ताई सुरू म्हणजे निघाले. पण त्यावेळी साधारण मग थोडंसं पुढं आल्यावर तिथं 11 साडे त्यावेळेला तिथले साधारण 10 10:30 वाजता सगळे हॉटेल्स बंद होऊन जातात ना.
हं. हो, बरोबर.
पण ते तिथून साधारण आम्हाला कॉर्नरला एक हॉटेल उघडं मिळालं, तर तिथं कसं तरी वरण भात मी खाल्ला आणि त्यालाही ड्रायव्हरला जेवू घातलं मी.
हां. हां. हां.
आणि आम्ही पुढं, कारण आम्हाला घाटातनं जायचं होतं ना, आंबा घाट तिथं मेन आहे.
हां. हं.
तर त्यातनं घाटातनं म्हणजे साधारण 12, 12:30, 1च्या दरम्यान आम्हाला ते पार पडायचा होता.
हं. हां, हां, हां.
तर त्यावेळी त्यानं जाता जाता जेवण वगैरे मी केलं आणि जाता जाता मनामध्ये सारखं एक हे होतं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं माझ्या तोंडामध्ये नाव होतं दत्तात्रयांचं.
हं. हां, बरोबर आहे. हं. हां.
आता मी ना पुढं तर मी केलेली आहे, उडी घेतलेली आहे.
हं. बरोबर.
आता महत्वाचं कसं आहे, सांगलीला पोहोचोपर्यंत 4 तास लागणार, म्हणजे साधारण मला 2-3 वाजणार होते जायला सांगलीला.
बरं. हां, हां. हां.
मग वडिलांना मी कळवलं की असं असं मी येतेय म्हणून.
हां.
माझे वडील म्हणजे, अगं तू सकाळी ये, आता कशाला?
हं.
नाही म्हटलं, माझा आत्मा राहत नाहीये, मला यायचंच आहे आता, तिथं करणारं कोण नाही.
हां, बरोबर.
आणि मी ती रिस्क घेतली आणि मी निघाले.
हां.
आणि मग साधारण ड्राईव्ह करता करता साधारण 11 वाजता, 11 11:15ला त्यांना सांगितलं ड्रायव्हरना, मॅडम तुम्ही रिस्क घेतली आहे खरं, पण आज तुम्हाला माहित आहे, बघितलं आजूबाजूला तर सगळीकडं काळोख होता.
हां. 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 हं.
आणि तुम्हाला माहित आहे की रत्नागिरीला सगळं ते कोकणामध्ये सगळं झाडीच आहे ना.
बापरे! हो, झाडीच.
आणि त्यावेळी आणि इतकं तरी त्यावेळी पाऊस राप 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 पडत होता, होत्या आणि रस्त्यावर अजिबात एक सुद्धा वाहन आम्हाला दिसेना हो.
हं. आई गं!
आणि येताना तिथं कसं आहे, काय काय ठिकाणी ओढे वाहतात रस्त्यावर आणि ते ओढे इतके असतात की साधारण फुटभर पाणी जादा असेल तर त्यातनं गाडी फोर व्हीलर जाऊ शकत नाही.
हां. अरे बापरे! बापरे!
मग अशा वेळी मी देवाचं नामस्मरण केलं, दत्ता तूच, दत्ता तूच आम्हाला वाचव बाबा.
बरोबर.
आणि ताई साधारण
हं. हां.
थोडंसं बरं नंतर काय आलं तर ते नंतर मला सांगितलं, मॅडम तुम्ही रिस्क घेतला पण आज तुम्हाला आहे का काय माहीत आहे का?
हं. हं.
म्हटलं काय रे, काय बाबा, काय राणे, म्हटलं काय आहे? अहो मॅडम आज गटारी अमावस्या आहे. काय म्हटलं, माझ्या लक्षातच नाही, गटारी अमावस्या आला आणि आता मी बाहेर पडलेली आहे आणि बाहेर पडलेले आहे आणि आता काय आगे ना पिछे देखा बघायचं आणि आता फुल आपलं जे काम आहे ते करायचं असं मी हे केलेलं.
हं. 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 हां, हां. हं.
मनात तर भीती वाटत होती.
हां.
तेवढ्यात मी म्हटलं, परमेश्वरा आम्हाला हे कर रे, वाचव रे म्हणून असं सांगितलं.
हां. सुखरूप
तर ताई आंबा तेवढ्यात आंबा घाट आला.
हां. हं. हां.
आंबा घाट आल्यावर मला आंबा घाटामध्ये ताई अजिबात एक सुद्धा गाडी नव्हती त्यावेळी. मग ड्रायव्हरना सांगितलं की मॅडम तुम्ही थोडंसं झोपून घ्या, म्हणजे तुम्हाला शांत शांत होईल तुमचं मन वगैरे.
बापरे!
मग जरा झोप कुठली होती, कारण इतकी थंडी वाजत होती आणि सारखं पावसाचा आवाज येत होता, रप रप रप.
हां, हां, हां. कशाला. हं. बरोबर.
मध्येच आता तुम्ही जाताना ना मध्येच डोंगरावरून वीज चमकायची वगैरे आणि दचकून जागे व्हायचं ना मी.
हं. अरे! हो.
आणि मग आंबा घाट जवळजवळ 10 किलोमीटर आहे, तेवढा पार केला.
बापरे!
आणि पार केल्यावर ताई मग ड्रायव्हर एका एका ठिकाणी थांबला.
हं. हां.
तर थांबला, म्हटलं का थांबला रे बाबा? तो म्हणाला मॅडम बघा तिकडे.
हं.
तर बघितलं तर 101 कोल्ह्यांचा कळप जात होता.
हां. बापरे!
कोल्ह्यांचा कळप जात होता.
आई गं!
आणि कोल्ह्यांचा कळप रात्रीच्या वेळी त्यांचे काय होतं, ते कोल्हे असतात ना, त्यांचे डोळे चकाकत होते. आता तुम्ही बघितलं कोल्हा म्हणजे साधारण अल्सेशियन कुत्र्यासारखाच वाटतो तो.
हां. हो, हो. केवढा मोठा.
पण ते जेव्हा क्वांटिटीनं 100च्या पुढे असतं ते बघितल्यावर फार फार म्हणजे भीती वाटते ना.
<chuckles> बरोबर.
मग त्यांना ते सगळे कोल्हे पास होत तोपर्यंत एक 10-15 मिनिटं आम्ही थांबलो.
बापरे! म्हणजे तुमच्या समोरून गेले?
समोरून ते रस्ता क्रॉस करून गेले ना जंगलात.
बाई गं!
मग त्यामुळं तिथं थांबलो आम्ही. आणि ताई ते मग ड्रायव्हरनं सांगितलं की अशा वेळी फोकस हे केलं की आपण डोकं खाली करून बसायचं असतं.
हां.
कारण त्यांना त्यांचं त्यांचं कारण पहिला हक्क प्राण्यांचा आहे, त्यांचं ते पास झाल्यावर मग आपण, नाहीतर ते उलट आपल्यावर हल्ला करतात ना.
हां, हां. बरोबर. हो, खरं आहे.
मग असं केल्यावर आम्ही 10 मिनिटांना ते सगळं पास झालं. नंतर जरा पुढे एक 10 किलोमीटर 15 किलोमीटर गेल्यावर ताई साधारण परत ड्रायव्हरनं राणीनं सांगितलं की मॅडम आता डोळे बंद करा, म्हणजे मी आता हे करतोय,
हां. हं. हां. हं. हां.
लाईट मारतोय. पण त्याच्या लाईटमध्ये मला असे दोन डोळे खूप चकाकणारे दिसले.
हां.
तर ते म्हणाला, मॅडम ते दिसणारे डोळे आहेत ना,
बापरे! हां. हे वाघाचे.
ते याचे आहेत, मी आता ते बिबटे आहे ना त्याचे डोळे आहेत म्हणाला.
ओह! बापरे!
आणि बिबट्याचे डोळे आहेत आणि बिबट्या आपण जर काय, तो आणि म्हणाला तुम्ही खाली मान खाली करून बसा.
हं.
आणि आम्ही काय केलं माहित आहे, मान खाली घालून बसलो आणि लाईट आहे ती चालूच ठेवली.
हं. हं.
म्हणजे ते आलं तसं ते निघून जातं ना प्राण्यांचं.
हां. बरोबर, लाईटच्या पुढे येत नाही.
तुम्ही जर प्राण्यांना दगा दिला तर ते तुमच्यावर हल्ला करतात.
बरोबर.
आणि बरोबर बिबट्या आला तिथून झाडीतून बिबट्या आला आणि त्याच्या पुढच्या हे क्रॉस करून, रोड क्रॉस करून तो झाडीमध्ये पसार झाला.
बापरे! हां.
पण इकडं बघितलं, देवाचं नाव घेत लटा लटा मी कापत होते.
बापरे!
अरे म्हटलं ही रिस्क मी काय घेतली म्हटलं.
बापरे! काय अंगावर शहारे येतात. खरं आहे.
काय म्हटलं ही रिस्क गटारी अमावस्येच्या दिवशी कोल्ह्यांचा कळप काय पास होतो आणि काय हे होतंय म्हटलं.
हो.
अजून कुठलं देवा परमेश्वराला म्हटलं की बाबा आता काय नको स्वामी.
हं. हां. <chuckles>
त्यावेळी स्वामींचं एवढं मला स्वामींचं होतं, पण दत्तात्रयांचं मन.
हं. दत्तांचं आणि कृष्णाचं जास्त होतं तुम्हाला तेव्हा.
हा, मग त्यावेळी दत्तात्रयांचं नाव घेतलं आणि ताई त्याच्यानंतर ते पास झाल्यावर एक 10 मिनिटं म्हणजे थोडंसं हे केल्यावर एक गाडी आम्हाला दिसली आणि त्या गाडीवर मागच्या साईडला स्वामींचं चित्र होतं आणि ते स्वामींचं चित्र होतं, त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हं. हं. अच्छा. हां. ओह! आ, <chuckles> किती छान वाटलं असेल.
आणि ताई मला ते बघितल्यावर मला रडूच कोसळलं.
आई गं!
आणि ते राणे ड्रायव्हर म्हणाले, मॅडम ते बघा स्वामी तुमच्या पाठीशी आहेत.
हां. हां.
आणि स्वामींना मी thank you thank you म्हणाले ताई. आणि वडगाव जवळ आम्ही साधारण आल्यावर तिथं रात्रीची साधारण 1 वाजलेला होता, 1 का 1:30 वाजलेले होते.
आणि हां.
तिथं गरम गरम मी दोन कप चहा प्याले गरम गरम.
हां. ओह!
आणि त्याच्यानंतर ताई साधारण ती गाडी सांगलीपर्यंत ताई आमच्या सोबत होती.
हां. हां.
ही गाडी पुढं आणि आम्ही मागं.
अरे वाह!
म्हणजे ते स्वामींनी माझी पाठ सोडली नाही, त्यांनी अलगद मला सांगलीपर्यंत मला पोचवलं ताई.
वाह! पोहचवलं. किती छान.
मग त्याच्यानंतर साधारण सांगली वेशीपर्यंत पोहोचोपर्यंत 3:30 वाजलेले होते. मग घरी माझे वडील वाट वगैरे बघत होते.
हां.
तर म्हटलं, अगं ज्योती तू इतकी रिस्क घेतलीस म्हटलं.
आई गं!
अहो म्हटलं प्रल्हाद म्हटलं दवाखान्यात आहे आणि तुमची पण वय अशी आहेत, तुमच्यावर कशी मी जबाबदारी आहे. तर त्यांनी मला म्हटलं, अगं पण तू आज एवढ्या ह्याच्यातनं आलीस, एवढ्या घाटातनं आंबा घाट क्रॉस करून आलीस वगैरे.
हं. हं. हो ना.
तर मग ते म्हटलं स्वामी माझे, त्यांना म्हटलं माझ्या वडिलांना दादा म्हणते, अहो दादा म्हटलं माझ्या पाठीशी स्वामी उभे राहिलेले म्हटलं.
हं. हां.
त्यामुळं त्यांना म्हटलं मी प्रल्हादच्या याच्यासाठी म्हटलं मी कोल्ह्यांच्या कळपातून आले, परत याला सगळ्या संकटांना मी म्हटलं तोंड दिलं म्हटलं.
हां. हां. हं. कमाल आहे कमाल.
त्याच्यानंतर पहाटे 5 वाजता 5-6ला फ्रेश होऊन मी माझ्या पतींना बघायला गेले.
हां. हां.
मग तोपर्यंत त्यांचा जरा जरा ताप कमी झालेला होता.
बापरे! हो.
आणि माझे धाकटे दीर पण म्हणजे लगेच 9 वाजता आले. आणि त्याच्यानंतर जवळ-जवळ माझे पती 10 ते 12 दिवस त्या हॉस्पिटलमध्ये होते.
हां. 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 बापरे!
आणि प्लेटलेट्स वगैरे नंतर हळूहळू त्या भरून निघाल्या. आणि असे म्हणजे त्याच्यानंतर व्यवस्थित झालं ताई.
हो. म्हणजे स्वामींनी सगळ्याच बाजूने तुमची
आणि ताई तुम्हाला सांगते, गटारी अमावस्या, आज गटारी अमावस्या आहे आणि आज मला हा गटारी अमावस्या ऐकलं की मला मग त्याच्यामध्ये मला हा प्रसंग आठवतो ताई.
<chuckles> लक्षात राहील असा अनुभव आहे.
आणि मला आज स्पेशली मला गटारी अमावस्येच्या दिवशी आणि हा तुम्हाला सांगायचा होता, हा माझ्या आयुष्यातला घडलेला आहे.
खरंय, खरं. हं. नाही, खूप छान.
आणि ताई या सेवेकरांनाही मी विनंती करू इच्छिते, आजचा दिवस खूप पवित्र आहे.
हां.
तर आपण आपल्या घरी दिवे लावून गोडधोड करून वगैरे स्वामी समर्थांचं नाव घेऊन जर आपण साजरा केला तर याच्यासारखा सुंदर आणि पवित्र वातावरण कुठं नाही आहे ताई.
खरंच, खरंच. बरोबर. हां. हां. दिवस नाही. खरं, खरंच, खरंच.
आणि ताई मला माझी कल्पना आहे, मला असं स्वामींनी एका पद्धतीनं ही माझी परीक्षाच घेतलेली होती की हो ना, गटारी अमावस्येच्या दिवशी.
हां. खरंच, खरंच. बापरे! पण जेव्हा तुम्हाला कळलं असेल की आज ही गतहरी अमावस्या आहे, तर तुम्हाला किती टेन्शन आलं असेल प्रवासात?
हो ताई, म्हणजे हातपाय लटा लटा कापत होते त्यावेळी.
मग तेच ना.
हो ना, म्हणजे आणि
आपण अमावास्येला शक्यतो वेशीला ओलांडतच नाही ना.
ताई आता काय आपल्याला, माझा पती आजारी आहे, तिकडं करायला कोण आहे म्हटल्यावर हे कोणाला आठवतंय हो ताई या सगळ्या गोष्टी.
बरोबर. खरंय, खरं. बा
आणि त्यामुळं मग मी स्वतः जीवावर उदार होऊन हे या आणि पती मी माझे कर्तव्य पार पडले.
खरंच, खरंच.
तर मला वाटतं की मी परमेश्वरानं घेतलेल्या परीक्षेमध्ये पास झाले आणि माझ्या पतींचा डेंगू मी गेला, म्हणजे असं हे गेला मग आजारी.
हां. खरं. हां. हां. आजारातून बाहेर पडले ते.
आणि साधारण 14-15 दिवसांनी मी माझ्या कामावर रत्नागिरीवर परत जॉईन झाले.
हां. हां. पुन्हा आजार झाला.
हा ने म्हणजे दर आयुष्यामध्ये गतहरी अमावस्या आले की माझ्या डोळ्यासमोर आंबा घाट, ते बिबट्या, ते लांडगे, ते कोल्हे सगळे आठवतात ताई मला.
अरे वाह! हां. <chuckles> कोल्हे. बापरे!
आणि ताई मला म्हणजे स्वामींनाही मला वंदन करायचं होतं की आयुष्यामध्ये मला त्यांनी असा अनुभव दिला जो वेगळा आहे, जो वेगळा आहे.
बरोबर. खरंच सगळ्यांपेक्षा वेगळा आहे अगदी.
आणि त्यामुळे ताई हा मला आजच आजच्या दिवशीच शेअर करायचा होता, म्हणून मी तुम्हाला खास फोन केले एवढे.
शेअर करायचा होता. <laughs> खूप छान ताई. मी शेअर करते हां.
आणि ताई मी याच्याबरोबर फोटो पण पाठवले ते पण.
हो, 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 हो. मी ते फोटो बघते.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ.